हा, सकाळीच ही बातमी, दुःखद बातमी कळाली. या राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे नेते, लोकसभेमध्ये सुद्धा अध्यक्ष राहिलेले, भारत सरकारमध्ये मंत्री राहिलेले मनोहर जोशी यांचे जे निधन झालं त्याची दुःखद बातमी जी आहे ही सकाळी कळाली. शिवसेना स्थापनेपासून तर मी शिवसेना सोडेपर्यंत पंचवीस सव्वीस वर्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनोहर जोशी, मी, सुधीर जोशी, वामनराव महाडिक, दत्ताजी साळवी, प्रमोद नवलकर असे अनेक नेते जे आहेत यांनी शिवसेनेसाठी काम केलं. अनेक वेळा शिवसेनेवर संकट आले, त्यावेळेला आम्ही एकत्रितपणे त्या संकटांना तोंडसुद्धा दिलं. मनोहर जोशी अभ्यासू होते, पण त्याचबरोबर त्यांनी राजकारण आणि उद्योग हे दोन्हीही जे आहे अतिशय उत्तम प्रकारे हाताळले होते. खरं म्हणजे अतिशय गरीब कुटुंबातील त्यांचा जन्म, परंतु आपण पाहतो नंतर कोहिनूर टेक्निकल क्लासेस वगैरे वगैरे त्याच्या माध्यमातून ते पुढे गेले. पुणे पुढे ते बिल्डरच्या व्यवसायामध्ये उतरले आणि पाहिलं आपण की कोहिनूर हॉटेल वगैरे अमुक अनेक ठिकाणी जे आहे त्यांनी त्यातमध्ये सुद्धा अतिशय चांगलं यश मिळवलं. गेले अनेक वर्ष खरं म्हणजे ते आजारी होते. हृदयाची दोन तीन ऑपरेशन झाली होती. मला असं कळलं की त्यांना ब्रेन स्ट्रोकसुद्धा महिना दीड महिन्यापूर्वी आला होता. परंतु या सगळ्यांवर मात करीत जे आहे ते लढत होते. खरं तर शिवसेनेचे अनेक म्हणजे बाळासाहेब ठाकरे तर गेलेच, वामनराव महाडिक गेले, दत्ताजी साळवी गेले, सुधीर जोशी गेले, नवलकर गेले आणि आता शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते म्हणून जे होते मनोहर जोशी ते सुद्धा गेले. या सगळ्या आठवणी ज्या आहेत मनामध्ये येतात. त्या त्यावेळेला आम्ही केलेली आंदोलनं, त्या त्यावेळेला पोलिसांनी केलेली बंदी, केलेली अटक, या सगळ्या गोष्टीची मनातल्या मनात उजळणी उजळणी जी आहे निश्चितपणे होते. एक त्यांचं वय तर झालेलं होतं आणि आजारी होते, पण त्यांनी ज्या वेळेला ते पायावर उभे होते त्यावेळेला त्यांनी पूर्णपणे जे आहे शिवसेना आणि उद्योग या दोन्ही क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी जी आहे आणि वेगवेगळ्या पदावर असताना, मुख्यमंत्री असताना किंवा पार्लमेंटचे अध्यक्ष असताना, मंत्री असताना तिथे उत्तम काम केलं.
साहेब, शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह
आणि त्याच वेळेला आज आता असं कळलं की कारंजाचे बी जे पीचे आमदार राजेंद्र पटणे यांचं तर फार म्हणजे मला वाटतं पंचावन्न
एकोणसाठ.
एकोणसाठ वर्ष फक्त, तो तो अधिक धक्कादायक ती बातमी आहे. त्यांचंसुद्धा निधन झालं हार्ट अटॅकवर आहे. एक एक दीड महिन्यापूर्वी काहीतरी मला ते स्वतः भेटले होते आणि त्यांनी आमंत्रणसुद्धा दिलं होतं एक लग्नाचं वगैरे त्यांच्या, ते सुद्धा मला आठवतं. पण अतिशय सोज्वळ अशी ही व्यक्ती होती आणि अनेक वेळा ती तिथून निवडूनसुद्धा आली होती. तसं पाहायला गेलं तर ते पटणी म्हणजे अल्पसंख्यच म्हटलं पाहिजे, परंतु जे आपलं कर्तव्य कामगिरीमुळे जे आहे त्यांनी तिथल्या लोकांची मनं जिंकली होती.
शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. आतापर्यंत राष्ट्रवादी वेगळ्या चिन्हावर लढली नव्हती. किती परिणाम दिसेल या संपूर्ण चिन्ह बदलाचा?
असं थोडाफार तर परिणाम होणारच, कारण पुन्हा एकदा लोकांच्या मनावर नवीन चिन्ह बिंबवायचं हे काम तसं काही सोपं नसतं. अर्थात आता जे प्रत्येकाकडे असलेले जे आहेत हे स्मार्टफोन आणि मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्या माध्यमातून ही गोष्ट फार दूरवर फार लवकर पसरू शकते. पूर्वी फार अडचणी यायची, तशी आता जास्त अडचण नाही, परंतु थोडीफार तरी अडचण येतेच. फार खेड्यामध्ये राहणारी जी काही मंडळी असतात की ज्यांच्या मनावर बिंबलेलं असतं की शरद पवार साहेब म्हणजे घड्याळ, तिथे अडचण होते. एक काळ असं झालाच, नवीन नव्याण्णव सालामध्ये जी निवडणूक झाली नव्याण्णव दोन हजारची, त्यावेळेला जवळ पंचवीस तीस टक्क्याहून जास्त मतं जी आहेत ही त्यावेळेला हाताला गेली. आणि ज्या लोक आम्ही विचारायचो तुम्हाला तुम्ही कुणाला मत दिलं, आम्ही शरद पवार साहेबांना मत दिलं, हाताला मत दिलं. परंतु त्यावेळेला <coughs> काँग्रेसच्या बाहेर होते आणि घड्याळ दिलं, <coughs> सॉरी, ते होतं. पण आता तेवढं मला नाही वाटत होईल म्हणून.
साहेब, उद्यापासून पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. रास्ता रोको राज्यभरात ठिकठिकाणी करायला सांगितलेलं आहे. पंकज भुजबळांना देखील काल ताफा अडवलेला.
होता.
असं आहे ना की तो उद्यापासून जर त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला असेल तर काल पंकज भुजबळांची गाडी अडवण्याचं किंवा त्यांच्या विरुद्ध भाष्य करण्याचं काही कारण नाही. एक तर जे आहे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, ही आमची पहिल्यापासूनची भूमिका होती आणि ती भूमिका सरकारनं पार पड पाडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा सगळ्यांनी सपोर्ट केले माझ्यासहित. आणि तीन वेळा हा जो दोन कालचा प्रयत्न तिसरा प्रयत्न होता. एकदा पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुख्यमंत्री असताना, हे मुख्यमंत्री असताना, फडणवीस मुख्यमंत्री असताना, त्यावेळेला सुद्धा मी पाठिंबा दिलेला आहे की मराठा समाजांना वेगळं आरक्षण द्या. आणि आता सुद्धा जो कायदा पास झाला दोन दिवसापूर्वी, त्यामध्ये सुद्धा तेच आहे की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की हे झाल्यानंतर सुद्धा आंदोलन करायचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही. शांतता बिघडवायचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही. आता ह्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, वेगवेगळे पक्ष जे आहेत आपली ताकद वाढवण्यासाठी किंवा आहे ती ताकद मजबूत करण्यासाठी मतदारांना भेटणार, गावागावात जाणार. आणि अशा रीतीनं जर तुम्ही जर लोकप्रतिनिधींना, कार्यकर्त्यांना जर अडवायला लागले तर ते योग्य होणार नाही, ते लोकशाहीच्या विरुद्ध होईल. मराठा समाजातील कार्यकर्ते, ओबीसी समाजातील, भटक्या विमुक्त समाजातील आणि सर्वच इतर समाजातील जे कार्यकर्ते आहेत, युवक आहेत, त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की पहिल्यापासूनचीच आमची मागणी होती की वेगळं आरक्षण द्या, त्याप्रमाणे ते दिलेलं आहे. मग आता अडचण काय आहे? हां, आम्ही त्याला विरोध केला असता मग तुम्ही आंदोलन केलं तर मग समजू शकलं असतं. आम्ही फक्त काय केलं, आम्ही तुम्हाला विरोध नाही केला, आम्ही सांगितलं की ओबीसीचं आरक्षण फार थोडं आहे, लोकसंख्या फार मोठी आहे ओबीसीची आणि भटक्या विमुक्तांची, त्याच्यामध्ये तुम्ही न येता वेगळं आरक्षण द्या. आणि त्याप्रमाणे सरकारने आपली भूमिका पार पाडलेली आहे. त्याला विधानसभा विधान परिषदेमध्ये एकूण एक सभासदांनी पाठिंबा देऊन तो कायदा मंजूर केलेला आहे. आता हे जे काही नांदगावला काल झालं असं म्हणतात, म्हणजे पंकज भुजबळ त्या रस्त्याने दुसरीकडे जात होते असं म्हणतात, पण त्यांनी सांगितलं म्हणजे काही लोक आले अडवले, कोण लोक होते, काय होते याचा पोलिसांनी विचार करावा. खरोखरच ते मराठा समाजासाठी आलेले लोक होते का काही स्थानिक राजकारण त्याच्यामध्ये होतं?
याचा विचार, याचा अभ्यास आम्ही करतो आहोत, पोलिसांनी सुद्धा केला पाहिजे. त्याचे काही व्हिडिओ जे आहेत काल मी पाहिला, त्यातले एक अतिशय शूरवीर जे आहेत त्या आंदोलनातले बोलतात की आम्ही भुजबळांचे फॅमिलीचे जे आहेत कोणीकडे आलं तर त्यांचे हातपाय तोडून टाकू. आता ठीक आहे, हे सगळं असताना सुद्धा पोलीस शांत राहणार असेल, काही कारवाई करणार नसेल तर होम डिपार्टमेंट आणि गृह मंत्रालय काय करते आहे ते पाहावं लागेल. परंतु मला इथे एवढंच सांगायचं आहे, भुजबळ फॅमिली शिवसेनेत काम करत होती, कधीही कुणाला घाबरलेली नाही. आपलं म्हणणं मांडताना, वेगवेगळ्या आंदोलनात भाग घेताना, पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली सुद्धा काम करताना, काँग्रेसचा नेता म्हणून काम करीत असताना सुद्धा, विधान परिषदेचा नेता असताना, विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा माझं म्हणणं, घरावर हल्ले झाले, प्रचंड मोठा हल्ला झाला, एकटाच मी घरात होतो, त्यावेळेला सुद्धा मी घाबरलो नाही. आम्ही घाबरत नाही, तशी काही काळजी करू नका. आणि आमचं लोकांवर विश्वास आहे आणि म्हणून जे समजदार मराठा समाजाचे असतील, ओबीसी भटक्या समाजाचे आणि इतर सर्व समाजाचे कार्यकर्ते आणि लोक यांनी या सगळ्याचा वि गांभीर्यपूर्वक विचार करायला पाहिजे आणि राज्यातील शांत असलेलं वातावरण या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बिघडवण्याचा कुणीही प्रयत्न करू नये अशी माझी सुद्धा सगळ्यांना विनंती आहे.
जरांगेंचं आंदोलन जे आहे ते काही राजकीय पक्षांकडून पुरस्कृत आहे, अशा प्रकारचा आरोप त्यांच्याच काही सहकाऱ्यांनी आता केलेला आहे. आपण याकडे कसं बघताय?
आता असं आहे ना की सत्य हे काय लपून बसत नाही, त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि कोण ह्या सगळ्याच्या पाठीमागे आहे, जरांगेंना चुकीचा सल्ला देणारे कोण लोक आहेत, कोण त्यांना असं करायला भाग पाडत आहे. सरकार सगळ्या गोष्टी मान्य करीत असताना सुद्धा हे हळूहळू बाहेर येईल, परंतु तोपर्यंत जे आहे राज्यातील सर्व सर्व समाजाचे आणि मराठा समाजाचे सुद्धा कार्यकर्ते आणि लोक यांनी जे आहे ह्या प्राप्त परिस्थितीत सगळा विचार करून जे आहे राज्यामध्ये शांतता राखण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
त्यांचं म्हणणं आहे की लग्नाचे मुहूर्त पण पुढे ढकला, जर परीक्षा असेल तेही पोस्टपोन करा.
हो. <laughs> निवडणुका सुद्धा पुढे ढकला असं म्हटलेलं आहे त्यांनी. जोपर्यंत ते म्हणतात तसं होत नाही तोपर्यंत निवडणुका सुद्धा पुढे ढकला. तर मला असं वाटतं आता पाहू सरकार आणि भारत सरकार आणि निवडणूक आयुक्त तर त्यांच्या ह्या सूचनाचा काय आता त्यांना काय सांगायचं आपण. अशा माणसाला नेता बनवलं आहे त्या सगळ्यांना खरं म्हणजे धन्यवाद, म्हणजे आश्चर्य वाटतं मला. काय धन्यवाद बाबा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.